की दोन हजार पंचवीस नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये मी भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी अर्ज दाखल केला होता, परंतु पक्षानं माझी उमेदवारी कापून माझ्यावर एक प्रकारचा अन्याय इच्यात केलेला आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांनी व जनतेच्या आग्रहास्तव तिथे अपक्ष उमेदवारी जी आहे ती आपण इथे नगर परिषदेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी इथे दाखल केलेली आहे. लोकांच्या जनतेच्या आग्रहास्तव आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव अशा प्रकारची उमेदवारी आपण तिथे दाखल केली आहे. अनेक कार्यकर्ते, अनेक जनता ही अत्यंत भाविक झाली आहे, भावूक झाली आहे की जी पस्तीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, कार्य करत आहे आणि एक गावाच्या सेवेसाठी ही उमेदवारी मागितली होती आणि ती उमेदवारी पक्षाने इथे नाकारली आणि एक प्रकारे पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांवर मोठ्या पद्धतीचा अन्याय काही नेत्यांनी केला. त्याकरता मी या गोष्टीचा सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो. शेवटी पद हे मी स्वतःच्या विकासासाठी नाही मागितलं, हे पद जे आहे हे गावाच्या सेवेसाठी मागितलं. आणि तुम्ही अनुभवताय की गेल्या अडीच वर्ष ज्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो त्यावेळेस गावाचा विकास हा कोणत्या पद्धतीमध्ये, किती मोठ्या पद्धतीमध्ये झालेला आहे की जे मी नगराध्यक्ष असताना तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणावीसला या शहरासाठी चोवीस बाय सात अशा प्रकारची पाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली आणि ते पाणी जे आहे ते पाणी मिळावं याच्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या स्वरूपाचे आंदोलन केले. त्या आंदोलनाला यश आलं आणि आज जे आहे की जे पाणी जे मिळते या कार्यकर्त्यांनी केलेल्या आंदोलनामुळे सतरा सतरा दिवसानंतर येणारं पाणी जे आहे ते पाणी आज दोन ते तीन दिवसाच्या नंतर या वरणगावकरांना त्या माध्यमातून मिळू लागलेलं आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे की हे जे दोन तीन दिवसावर आलेलं जे पाणी आहे हे पाणी काही साधं सहजी नाही आहे. कोणी म्हणेल की मी आणलं मी आणलं, आता येणारे नाही येतील बोलतील, परंतु मला कोणावर टीका टिप्पणी करायची नाही आहे. माझी लढाई ही कोणाच्या विरुद्ध नाही आहे, माझी लढाई ही अन्यायाच्या विरुद्ध आहे की पस्तीस वर्ष पक्षनिष्ठ एकनिष्ठ काम केलं, पक्षाचं काम करत आहे आणि जर कधी अशा कार्यकर्त्यांवर जर कधी अन्याय जर कधी होत असेल तर ही दुःखाची बाब आहे आणि कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. या भूमिकेतनं मी या कार्यकर्त्यांनी माझ्यासह जे शामराव भाऊ असतील, प्रणिताताई असतील, मुस्लिम भाई अन्सारी असतील, माझी आई असेल, आकाश किंकर असेल, सुनील भाऊ माळी असतील, अशांनी एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी त्यांची उमेदवारी त्यांच्या प्रभागात च्या वतीनं तिथे जाहीर केलेली आहे. आणि मी माझ्या मी लोकनियुक्त नगराध्यक्षपदाची उमेदवारी इथे अपक्ष म्हणून कार्यकर्त्यांनी ती दाखल केली आहे. आता शेवटी जनतेचे आग्रह आहे की आपण लढले पाहिजे. या गावाला खऱ्या अर्थाने विकासाला जर कधी पुढे न्यायचं असेल तर तुमच्यासारख्याचं नेतृत्व आवश्यक आहे. अनेक महिला ज्या आहेत त्या महिलांनी सुद्धा मोठ्या पद्धतीमध्ये तिथे आग्रह केला आणि मला स्वतः सांगितलं, तू जर उमेदवारी नाही दाखल केली तर तुला आम्ही चपल्यानं आणू. म्हणजे अशा प्रकारचं प्रेमाची धमकी त्या माझ्या माता भगिनीच्या दिली. परंतु मी माझ्या सर्वांच्या याच्यानं जे अपक्ष उमेदवारी इथे दाखल केली ते गावाच्या सेवेसाठी दाखल केली आहे. जे मला तरी वाटते की या गावामध्ये जे सतरा सतरा अठरा अठरा दिवसानंतर येणारं पिण्याचं पाणी जे आहे ते पाणी हे तीन ते चार दिवसावर आणलं आणि तेच पाणी या वरणगावकरांना आम्ही चोवीस तास देण्याचा जो शब्द दिला तो पूर्ण केल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही. त्याकरता विकास हा तुमच्या सर्वांच्या समोर आहे. या वरणगाव शहराचा विकास हा मग व्यायामशाळा असेल, मग रस्ते असतील, गटारी असतील, त्यानंतर बुद्ध विहार असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, लायब्ररी असेल, त्यानंतर हा तिरंगा ध्वज जो आपला आहे, हा तिरंगा ध्वज हा आपल्या देशाच्या एकात्मतेचा तिरंगा ध्वज जो आहे या वरणगाव शहराच्या नागरिकांनी लोकसहभागातनं या हिच्यातनं हा उभा केलेला आहे. लोकांतून एक एक रुपया, दहा दहा रुपये, शंभर शंभर रुपये घेऊन हा लोकसहभागातला हा तिरंगा इथे उभा केलेला आहे. मतदारांनी सांगितलं, मी पक्षाला विचारलं, मी नेत्यांना विचारलं किंवा तुम्ही माझी उमेदवारी का कट केली, तर काहींचा त्याच्यातनं सूर दिला की तुझी जात नाही आणि तुझ्याजवळ पैसा नाही. मग जर कधी जात असेल तरच निवडणूक लढली पाहिजे का? पैसा असेल तरच निवडणूक लढली पाहिजे का? हा मनात प्रश्न त्या माध्यमातून निर्माण होतो की काय गुन्हा होता आमचा की आमची उमेदवारी हिच्यात मध्ये कट झाली, कट केली, कापली गेली. आणि ते कापली कशामध्ये गेली तर लोकसभेला आम्ही तिथे एक वास्तव्य पक्षाच्या समोर मांडलं आणि आमच्या ताई साहेबांनी तो राग मनामध्ये धरला आणि एकनिष्ठ पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांची उमेदवारी ते कापली. मला विश्वास आहे या तिरंगा सर्कलवरती आज आपण इथे जमले आहे आणि जे जे माझे बांधव इथे आहे की या तिरंगा सर्कल जसा लोकसहभागातून उभा केला तशी मी एक साधा शिक्षक आहे. काय मी निवडणूक जर कधी म्हटली तर यांनी जर कधी निकष जर पैशानी जातीचा जर लावला असेल तर या दोन्ही गोष्टीमध्ये मी बसत नाही. परंतु जनतेचा आग्रह, जनतेचा विश्वास, जनतेचे आग्रहा खातीर दाखल केली उमेदवारी म्हणून अपक्ष उमेदवार म्हणून मी या वरणगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी मी अपक्ष म्हणून लढणार आहे. कोणत्याही परिस्थितीत लढणार आहे, हे पाऊल मागे हटणार नाहीये आणि हे वरणगावकरांसाठी लढणार आहे. आणि मग आता प्रश्न येतो जातीचा, तर जात ही जे आहे ते वरणगाव शहरात राहणारे सर्व जातीचे, हे माझ्या जातीचे, मी त्यांच्या जातीचा, ही त्या माध्यमातून मी समजतो. त्याकरता या जातीच्या पारड्यात मला तोलू नका. त्यानंतर राहिला पैशाचा विषय, मी वरणगावकरांना आव्हान करणार आहे की मला तुमच्या मेहनतीच्या याच्यातनं, घामाच्या घामातनं कमवलेल्या पैशातनं मला ही आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. ही निवडणूक हे मी लढत नाही आहे, ही निवडणूक हे जनता, वरणगावची जनता ही रस्त्यावर उतरलेली आहे आणि त्यांनी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. जनतेनं खऱ्या अर्थानं निवडणूक ही आपल्या हातामध्ये घेतली आहे. त्याकरता मी लोकांना, माझ्या वरणगावकरांना आव्हान करणार आहे की आपण तुमच्या म्हणजे वोट द्या आणि नोट द्या. म्हणजे मी तुम्हाला तिथे जे म्हणणार आहे की तुमचा जो घामाचा पैसा आहे तो या हंड्यामध्ये त्या माध्यमातून द्या, मग तो एक रुपया का असो ना, तो एक रुपया का असो ना, तो दहा रुपये का असो ना, ते शंभर रुपये का असो ना, परंतु तुमच्या मेहनतीच्या पैशातनं ही निवडणूक त्या माध्यमातून आपण या वरणगाव शहरामध्ये लढवणार आहे. आणि मला विश्वास आहे की वरणगावची जनता ही विकासाला मतदान करणार आहे. जातीवाद्यांना किंवा पैशाच्या आधारावर निवडणूक लढवणाऱ्यांना ही त्या माध्यमातून इथे चपराक त्या माध्यमातून हिच्यामध्ये बसणार आहे. त्याकरता मी इथे संपूर्ण वरणगावकरांना विनंती करणार आहे की ही जी गंगाजळी तुमच्या समोर त्या माध्यमातून हिच्यामध्ये कार्यकर्त्यांनी तयार केली आहे, या हिच्यामध्ये या हंड्यामध्ये आपल्या ह्या हंडा येईल, सर्वांसमोर जाईल. तुमच्या मेहनतीचा मी पहिलेच सांगितलं की मी काही आम्ही काही कोणावर दबाव करत नाहीये. तुमच्या इच्छेप्रमाणे आम्हाला मतदानही करा आणि निवडणूक लढण्यासाठी पैशाची मदत जी आहे तो मग एक रुपया का असेना ते तुमच्या हक्काचं जे आहे ते तिच्यामध्ये टाका. हे प्रत्येक आपण घराघरापर्यंत आपण प्रचाराला जाऊ त्यावेळेस येऊ. पण परंतु मी सर्व नागरिकांना विनंती करणार आहे की आपण हे गावासाठी करतोय, आपल्या वरणगावसाठी करतोय, आपल्या गावाच्या भवितव्यासाठी करतोय आणि ही लढाई ही अन्यायाच्या विरुद्ध लढाई आहे. या अन्यायाच्या विरुद्ध वरणगावकरांनी पेटून उठलं पाहिजे आणि आमच्यासारख्या जातीवंत नसलेल्या, आम्ही छोट्या जातीचे का असो ना, अशा कार्यकर्त्याच्या मागे जर तुम्ही उभं राहिलं तर मला असं वाटते ही क्रांती त्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही. त्याकरता मी सर्व माता भगिनींना विनंती करतो की आपण ही पत्रकार परिषद बोलवण्याचा उद्देश जो आहे की तिरंगा सर्कल हे सर्कल आपल्या क्रांतीचं स्थान आहे, इथून आपल्या याची चांगल्या पद्धतीने सुरुवात झाली आहे. त्याकरता तिरंगा झेंड्याच्या साक्षीने मी तुम्हाला शब्द देतो आहे की वरणगावकरांचा विश्वासघात त्या माध्यमातून माझ्या हातून होणार नाही आणि पहिलेही झालेला नाहीये. तुमच्या माझ्यामुळे तुमची मान शर्मेच्या खाली जाईल अशा प्रकारचं कृत्य माझ्या हातातनं होणार नाही. आणि या वरणगाव शहराचा विकास हा मोठ्या पद्धतीत, वरणगाव शहर हे महाराष्ट्रात क्रमांक एकचं शहर जे आहे ते केल्याशिवाय त्या माध्यमातून मी राहणार नाही. त्याकरता जसं तुम्ही या तिरंग्याला सहकार्य केलं तसं या आम्हाला सुद्धा या निवडणुकीमध्ये आपली जे अमूल्य जे आहे ते त्या माध्यमातून मदत जे आहे ती मदत तिच्यामध्ये द्या आणि आम्ही तुमच्या समोर मतदान घेऊन येणार आहे. नाव आहे, आता चिन्ह काय आहे, अपक्ष असल्यामुळे चिन्ह हे वीस एकवीस पंचवीस तारखे चोवीस तारखेला मिळणार आहे. परंतु जे चिन्ह असेल आमच्या नावाच्या पुढे सुनील काळे, सुनील काळे हा एक काम करणारा कार्यकर्ता, लोकांमध्ये एक विश्वास तयार झाला की हा काम करणारा कार्यकर्ता आहे. काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो, मी काय काय कमवलं नसेल परंतु या वरणगावकरांचा विश्वास जो आहे तो मोठ्या पद्धतीमध्ये हिच्यात कमवलेला आहे. आणि वरणगावकर हे भरभरून माझ्या पाठीमागे आहे, माझ्या माता भगिनी पाठीमागे आहे. आज महिला जे आहे ते मोठ्या पद्धतीमध्ये तिच्यामध्ये आहे. त्याकरता मी सर्वांना विनंती करणार आहे की आपण या लढाईमध्ये उतरू की नाही उतरू, उतरू की नाही उतरू, मग यासाठी तुमची मदत हवी आहे, बरोबर आहे. आज मतदानासाठी अनेक प्रकारचे लोक इथे येतील, खोट्या भुलतापा देतील, हे मी न केलं ते मी न केलं. फक्त त्यांना एक विचारा की या वरणगाव शहरामध्ये सतरा सतरा दिवसानंतर पाणी येत नव्हतं, माझ्या माता भगिनींच्या डोळ्यात अश्रू येत होते, त्यावेळेस तुम्ही कुठे गेले होते? त्यावेळेस अश्रू कोणी पुसण्याचं काम कोणी केलं असेल तर या सारख्या कार्यकर्त्यांना त्या माध्यमातून या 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 कार्यकर्त्यांनी माझ्यासह सर्वांनी केलं. त्याकरता पाणी तुमच्या घरापर्यंत आणलाय, पाण्याला मतदान आपल्याला करायचं आहे. पाण्याला मतदान कर सांगी नाही, आम्ही काही उपकार केले नाहीये, आम्ही उपकार केलेले नाही, पण पाण्यासाठी जो संघर्ष करावा लागला, सत्ता असताना सुद्धा आम्हाला आंदोलन करावी लागली. आम्ही मागे पुढे पाहिलं की आमची सत्ता आहे काय आहे. मी एकाच इच्छा केली पक्षाने की मला गावाची सेवा करणी आहे, गावाचा विकास पुढे करणार आहे, कामं हे दिसत आहे त्या तुमच्या समोर आहे, नाही तुले नाही, अरे मग कशाले मग काय, मला तुम्ही जर कधी माझ्यासारख्या एकनिष्ठ कार्यकर्त्यावर जर तुम्ही अन्याय करत असेल तर जायचं पुढे. आम्ही तीनदा अन्याय झाला, तिसऱ्यांदा अन्याय होतो. पहिल्यांदा राईच्या वेळेस सरपंच पदाचा सांगितलं त्यावेळेस दिलं नाही, तोही अन्याय सहन केला. दुसऱ्या वेळेस नगराध्यक्षासाठी उभा राहिलो, त्यावेळेस माझ्या मित्रांच्या मदतीने मी त्या माध्यमातून नगराध्यक्ष झालो. झालो तर झालो, अपात्र करण्यासाठी औरंगाबाद हायकोर्टापर्यंत तिथे खेचलं, तेही केलं, विकासही त्या माध्यमातून केला आणि हा विकास तुमच्या नजरेसमोर त्या माध्यमातून दिसतोय. या विकासाला तुम्हाला मतदान करायचं आहे. मी तुम्हाला विनंती करणार आहे की हा विकास आम्ही जो केलाय त्या विकासाला आपण मतदान करूया आणि मला विश्वास आहे की या वरणगाव शहराचा विकास सुद्धा आम्हीच करू शकतो, एवढा विश्वास या वरणगावकरांच्या मनामध्ये त्या माध्यमाचा आहे. त्याकरता या पत्र आणि घ्यायची पत्रकार परिषद का एका कोपऱ्यात घ्यायची का त्या एक जाहीर आज या तिरंगा सर्कल पासून आपण प्रचाराला इथे सुरुवात केली आहे. मी लोकांना विनंती करणार आहे, चिन्ह काय असेल ते असेल, चिन्ह आम्ही मागितलाय, ट्रॅक्टर मागितलाय, घागर मागितली आणि रिक्षा मागितली. आता जे निवडणूक आयोग देईल ते त्या माध्यमातून असेल, परंतु सुनील काळे याच्या नावापुढे जे चिन्ह असेल त्याच्या पुढे त्या माध्यमातून तुम्ही सर्वांनी मतदान करावं. त्या स्वरूपी माझ्याबरोबर जे जे एकनिष्ठ पक्षनिष्ठ लोक असतील त्यांना त्या माध्यमातून करावं. मी भारतीय जनता पार्टीचा इच्छा व्यक्त केली की मी भारतीय जनता पार्टीत माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली आहे किंवा माझ्या माझ्या अंतिम देह जाईल इथून त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा झेंडा खालीच त्या माध्यमातून गेला पाहिजे. तरी सुद्धा माझ्या काही नेत्यांनी, मी पक्षाला दोष देणार नाहीये, मी सर्व नेत्यांना दोष देणार नाहीये, परंतु काही नेत्यांनी ही उमेदवारी पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांची कापली. हा राग या वरणगावकरांच्या मनात आहे. काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची उमेदवारी जर कधी कापत असाल तर त्याची शिक्षा, त्याचा निर्णय जो आहे तो मला जरी यांनी न्याय दिला नसला नेत्यांना तरी मी तो न्याय मागण्यासाठी जनतेच्या न्यायालयामध्ये आजपासून जाणार आहोत. जनतेला मी न्याय मागणार आहोत. शेवटी जनतेचा न्याय, जनतेचं न्यायालय महत्वाचं आहे, मोठं आहे. ते न्यायालय त्या माध्यमातून आपल्या त्या समोर आहे, त्या न्यायालयात मी त्या माध्यमातून जाईल आणि आम्ही पक्षनिष्ठ आहोत. कोणी झेंडे बदलले, कोणी पक्ष बदलला, कोणी निष्ठा बदलली, ना आम्ही झेंडा ना पक्ष ना निष्ठा. आम्ही जे आहे कोणी देव नवसाला पावणार नाही म्हणून देव बदलवणारे आम्ही अवलाद नाही. म्हणजे आम्ही जे आहे ते पक्षनिष्ठ आहे. कतलिया कहीं सांप बदल लेती है, पुण्य के आड़ पाप बदल लेती है, कई लोग मतलब के लिए अपना बाप बदल लेते हैं. त्याच्यातले आम्ही त्या माध्यमात नाही आहे. त्याकरता आम्ही जे आहे एकनिष्ठ आहे. त्याकरता पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांना या निवडणुकीत आपल्याला मतदान करायचं आहे, मतदान करावं. आणि मी तुम्हाला आग्रहाची आणि तुमच्या पाया पडून सर विनंती करतो आणि मला विश्वास त्या माध्यमातून आहे. त्याकरता मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे की तिरंगा सर्कलवर तुम्हाला शब्द देतोय की तुमचं मान खाली जाईल किंवा तुमच्या तुमचा विश्वासघात होईल अशा प्रकारचं कृत्य माझ्या हातातनं होणार नाही. हे वरणगाव शहर तिरंगा ध्वजाच्या समोर सांगतोय, हे वरणगाव शहर विकासात महाराष्ट्रात क्रमांक एकच केल्याशिवाय राहणार नाही. वरणगावकरांना चोवीस तास पाणी दिल्याशिवाय राहणार नाही. भूमिगत गटारी तांत्रिक मंजुरी मिळाली आहे, त्याला सुद्धा भूमिगत गटारी करू. तरुणांच्या हाताला काम मिळावं यासाठी एम I D सीची स्थापना करून इथे दोन चार कंपन्या आणल्याशिवाय त्या माध्यमातून आम्ही राहणार नाही आहे. या तरुणांना विश्वास आहे की हे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहे. हे एकदार एक संधी द्या, आमच्यासारख्या पक्षनिष्ठ एकनिष्ठ कार्यकर्त्यांना संधी द्या. जातीच्या पारड्यात तोलू नका, पैशाच्या पारड्यात तोलू नका. तुमच्या एकूण एक रुपयाच्या मेहनतीनं या हिची निवडणूक ते आहे, आम्ही त्या माध्यमातून हिच्यामध्ये लढणार आहोत. त्याकरता जनतेच्या न्यायालयामध्ये त्या माध्यमातून आम्ही जाऊ, एवढीच मी तुम्हाला विनंती करणार आहे. एका शायरानं म्हटलंय की राहों में खतरे कितनी भी हो ठहरता कौन है, राहों में खतरे कितनी भी हो ठहरता कौन है, अरे मौत कल आती है आज आ जाए डरता कौन है, तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं, तेरे लश्कर के मुकाबले अकेला हूं मैं, मगर फैसला मैदान में होगा, मरता कौन है, मरता कौन है. त्याकरता ही अटळ आहे, निवडणूक लढणार आहे. अनेक अनेक बांधकाम कामगार इथे उपस्थित आहे. केले की आपण पेट्या दिले की लोकांनी दिले की नाही, पेट्या दिल्या, बांधकामाचं साहित्य दिलं, आता अनेक प्रकारचे रेशन कार्ड दिले लोकांच्या, हा भांडे दिले, असे अनेक प्रकारचे कामं जे आहे ते कामं आपल्या नजरेसमोर आहे. केलेल्या कामाला आणि या वरणगाव शहरात होणाऱ्या कामांना वरणगाव शहराचा विकास आम्हीच करणार आहे, आमच्या हातामध्ये आहे. आम्हीच लोकांचा विश्वास जो मी बघतोय एक प्रचंड असा विश्वास आहे आणि लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आहे. वरणगाव नगरपालिकेची निवडणूक जी आहे ती लोकांनी हातात घेतली आहे. अनेक लोकांच्या सभा होतील, त्या सभेच्या त्या नेत्यांच्या भूलथापाकडे बळी पडू नका. आपण एक चांगल्या पद्धतीत या वरणगाव शहराचा विकास जो आहे तो मोठ्या पद्धतीत करूया, अशा प्रकारची विनंती मी तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना त्या माध्यमातून याच्यामध्ये करतो, मतदारांना करतो. मतदार हे मायबाप आहे आणि आम्हाला जरी त्यांनी फेकलं तरी तिथे जे आहे तुम्ही तारा, तुम्ही आम्हाला सांभाळून घ्या, एवढीच विनंती मी सर्वांच्या वतीनं तुमच्या आम्हा सर्व वरणगावकरांना इच्छा करतोय. मी सर्वांना विनंती करणार आहे की आता हा मदतीचा हंडा, मदतीची घागर हे प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक घरापर्यंत येऊन पोहोचेल. मी कोण काय म्हणेल याच्या आम्हाला आपला आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. कोणाला काय म्हणायचं आहे ते म्हणू द्या, विरोधक टीका करतील, विरोधकांना करू द्या, परंतु मी विरोधकांना सुद्धा मित्र त्या माध्यमातून मानतो. मी टीका कोणावरही करणार नाही. मी पहिले सांगितलं, माझी लढाई ही अन्यायाच्या विरुद्ध आहे. माझी लढाई ही सत्यासाठी ज्यांनी अन्याय केला त्या अन्यायाच्या विरुद्ध लढाई आहे आणि त्या लढाईला आपण वरणगावकर म्हणून मोठ्या पद्धतीत सहकार्य करावं. जे जे अवतीभोवतीचे मतदार असतील ते आणा, सांगा आणि प्रामाणिकतेचा लढा द्या. आपली लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आपली लढाई ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. आमच्याजवळ पैसा नाही आहे, आमच्याजवळ जनशक्ती आहे. त्याकरता जनशक्तीच्या बाजूने तुम्ही उभे राहा आणि धनशक्तीला तुम्ही हरवा. कारण की पैसे कोण वाटते, ज्याच्याजवळ दुसऱ्या मार्गाने आलेला पैसा असेल तर वाटतो. त्याकरता आमच्याजवळ पैसा नाही, आम्ही तुम्हाला पैसा मागतोय. तुमच्या मेहनतीच्या पैशातनं ही निवडणूक त्या माध्यमातून लढणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक जी आहे ती धनशक्तीच्या आधारावर लढली जाईल. मला विश्वास आहे, लोक जागृत आहे, लोकांनी ठरवलं आहे, लोकांनी ठरवलंय की सुनील काळेने त्यांच्यासोबत जो राहील त्याला आपल्याला मतदान करायचं आहे. त्याकरता मी सर्वांना विनंती करणार आहे की आपल्या घामाच्या पैशातनं आज याचा शुभारंभ जो आहे कार्यकर्त्यांनी इथे केलेला आहे आणि आपण आजपासून निघा. तुम्ही सुनील काळे समजा स्वतःला, तुम्हीच नगराध्यक्ष समजा स्वतःला आणि नगराध्यक्ष होण्याचा अधिकार तुम्हाला त्या माध्यमातून हिच्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे दिला आहे. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे सांगितलं आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो. त्याकरता आपण अन्याय सहन करायचा नाही आहे, आपल्याला क्रांती घडवायची आहे. तीन तारखेला मोठ्या स्वरूपात निकाल लागेल आणि काम करणाऱ्या मागे आपण त्या माध्यमातून उभं राहावं एवढी विनंती करतो. काही चुकलं असल्यास मला माफ करा आणि मला तुम्ही सांभाळून घ्या, तुमच्या परिवारातला समजा. मला मी पहिले सांगतो, मला जातीच्या पारड्यात तोलू नका, मला पैशाच्या पारड्यात तोलू नका. मला ज्यांनी ज्यांनी मला या गोष्टीमध्ये तोललं, मला मनापासून दुःख वाटते की आपण एवढी सेवा करत असताना मला आम्हाला जर कधी या दोन गोष्टी जर कधी तोललं असेल, पैशाच्या आणि जातीच्या, तर या कार्यकर्ता म्हणून मला मनानं वेदना होत आहे. त्याकरता मी सर्वांना विनंती करतो की आपण या हिच्यामध्ये या लढ्यामध्ये सक्रिय सहभागी व्हावं आणि या विकासाच्या रथात आपण सहभागी व्हावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.